स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. घरफोडी करणारा इसम जेरबंद. एकूण सात लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. घराला कुलूप लावून परगावी गेले होते. गावावरून घरी परत आल्यानंतर घरातील सोन्या चांदीचे दागिने चोरीस गेले असल्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली होती. त्याबाबत पोलीस निरीक्षक संजीव झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस हेड संदीप नलवडे, सोमनाथ गुंडे, अमीर शाह फकीर यांना गोपनीय बातमीदाराकडून ग्रे कलरचा टी शर्ट घातलेला एक इसम सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने तानंग फाटा चौक परिसरामध्ये फिरत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली. तानंग फाटा परिसरामध्ये ग्रे कलरचा टी शर्ट घातलेल्या संशयितरित्या फिरणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता एक इसम तानंग फाटा येथे दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव प्रवीण विठ्ठल निकम, वय बत्तीस वर्ष, राहणार कुची, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. त्याची दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे अंगझडतीमध्ये वरीलप्रमाणे सोन्या चांदीचे दागिने असा एकूण सात लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर सोन्याचे व चांदीचे दागिन्यांबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने त्याचे कुची गावातील नातेवाईक हे बाहेरगावी जाताना त्यांनी त्यांची घराची चावी ज्या ठिकाणी ठेवतात ती जागा माहीत असल्याने तीन ते चार दिवसापूर्वी फिर्यादीच्या घराचे चावीने कुलूप काढून घरात प्रवेश करून सदरचे सोन्या चांदीचे दागिने चोरी केले असल्याचे सांगितले. सदर आरोपी व मुद्देमाल कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे जमा करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत.